शेतकरी बंधूंनो, आपण किसान फोर्समध्ये कुठकुठले कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र भेटतायत त्याची जरा आपण वन बाय वन माहिती घेऊयात. तर ज्या शेतकरी बांधवांना खुरपणीची अडचण असेल त्यांनी डायरेक्ट किसान फोर्समध्ये येऊन आपल्या इथे लाईव्ह डेमोचा लाभ घेऊ शकता. तरी आपण आता बघूयात एक एक यंत्र.
सिंगल व्हील कोळपा, किंमत 22,000.
जर तुम्हाला बारीक मका असेल किंवा सोयाबीन, उडीद, त्यामध्ये एक सिंगल व्हील कोळपा ऍडजस्टमेंट करून तुम्हाला चालवता येतं. खालची पास तुम्हाला पेरणी तुमची 12-9 इंचावर असेल तर तुम्हाला ऍडजस्टमेंट करून चालवता येतं.
डबल व्हील कोळपा, 30,000, टू स्ट्रोक इंजन.
त्याला कसं चाक ऍडजस्टमेंट आहे. तुमची पेरणी जर ऍडजस्टमेंटनुसार असेल, 15, 12, 20 ऍडजस्टमेंट असेल तर तुम्हाला ऍडजस्टमेंट करून मागचे फास्ट देखील ऍडजस्टमेंट करून चालवता येतं. 9, 12, 18, 20 इंचावर तुम्हाला ऍडजस्टमेंट करून चालवता येतं.
डबल व्हील कोळपणी यंत्र, फोर स्ट्रोक इंजन, 40,000 किंमत.
त्याला बी त्याचप्रमाणे चाक बी ऍडजस्टमेंट आहेत, मागचे तुम्हाला कोळपे बी ऍडजस्टमेंट आहेत. फोर स्ट्रोकचे इंजिन असल्यामुळे व्हायब्रेट वगैरे होत नाही.
पॉवर रोटर 6 HP, 41,500.
जर तुमचा हारा हे जास्त नसलं तर तुम्हाला जास्त जर खोलीपत्र तुम्हाला मशागत करायची असेल तर 6 HPचं रोटर तुम्हाला आवश्यक असणार आहे. मागं रेझर भेटतं तुम्हाला सरी पाडायला ही आहे.
2.5 पॉवर वीडर 2 HP, याची किंमत 25,000.
हे तुम्हाला ह्याचं अंतर आहे 18-20 इंचामध्ये तुम्हाला ऍडजस्टमेंट करून चालवता येत. आपली बाग असेल किंवा आपलं मिरचीचं काही असेल तुम्हाला तर ऍडजस्टमेंट करून रोटावेटर लावता येत असते.
7 HP rotor engine, याची किंमत 45,500.
त्याचं जर फक्त रोटावेटर पाहिजे असेल तर रोटावेटर भेटत असेल, पूर्ण अवजार सेट आपल्याकडे भेटत असते. कुळं आहे, कोळपणी यंत्र आहे, सोबत लोखंडी चाका असतात, रेझर आहे. हे आपण कापूस, ऊस सर्व पिकात तुम्हाला रोटरा वगैरे कोळपून मारता तुम्हाला सक्षम पडेल. 7 HPचा पॉवर विडर आहे. पूर्ण सेट पाहिजे असेल तरी भेटतं.
ऑनलाईन.
ऑनलाईन बुकिंगसाठी तुम्ही घर बसल्या डिलिव्हरी करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रात व इतर स्टेटमध्ये तुम्हाला डिलिव्हरी मिळेल.